संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल स्टेटचे विद्यार्थी हे जीपीएमटीचे ब्रँड अम्बॅसेडरच-प्राध्यापक एन.डी. बिरनाळे. सहकार तपस्वी माजी खासदार स्वर्गीय गुलाबराव पाटील यांच्या कार्याचा वारसा पुढे नेत पृथ्वीराज पाटील यांनी जीपीएमटीच्या वतीनं प्रचंड मोठं शैक्षणिक काम उभं केलंय. संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल स्टेट आणि केंब्रिज इंटरनॅशनल सीबीएसई स्कूलच्या शिल्पकार स्वर्गीय संयोगिता पृथ्वीराज पाटील यांनी अपार कष्ट करून मिरज आणि पंचक्रोशीतल्या पालकांच्या मुलामुलींना दर्जेदार इंग्रजी माध्यम शिक्षण संस्था उपलब्ध करून दिल्यानं असंख्य विद्यार्थी जीवनात यशस्वी झाले आहेत. संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल स्टेटचे विद्यार्थी हे जीपीएमटीचे ब्रँड अम्बॅसेडरच आहेत. स्वतःबरोबर आपले आईवडील, आपला समाज आणि आपल्या समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे ही भावना नेहमी मनात ठेवा. भारतीय संस्कृती ही शाश्वत आहे. तिची उज्ज्वल परंपरा नेहमी अंगीकारा. दहावीची परीक्षा म्हणजे आयुष्यातील टर्निंग पॉईंट आहे. चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होऊन संस्था, शाळा, गुरुजन आणि पालकांचं नाव करा. आदर्श माणूस बना. यशवंत, गुणवंत, श्रीमंत व्हा, असं प्रतिपादन प्राध्यापक एन.डी. बिरनाळे यांनी केलं. जीपीएमटीच्या संयोगिता पाटील केंब्रिज स्कूल स्टेटच्या दहावीच्या विद्यार्थी शुभेच्छा समारंभात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी प्राचार्य साहेबलाल शरीक मसलत होते. यावेळी प्राचार्यांनी विद्यार्थ्यांना आयुष्यात चांगलं करिअर करा, दहावी परीक्षेत चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हा, यासाठी आमचे आशीर्वाद आहेत. यावेळी प्राचार्य ख्रिस्तिना मार्टिन यांनी मोलाचं मार्गदर्शन केलं. तसंच शिक्षक आणि विद्यार्थ्यांनी आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाला उपस्थित धनंजय शेवाळे, प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीदेवी कुल्लोळी मॅडम, समन्वयिका वंदना डोंगरे, विद्या घुगरे तसंच सर्व शिक्षक वृंद, विद्यार्थी मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. Artha Rajya News Marathi साठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.